भाजपला मत म्हणजे विरोधकांना मत, दीपक केसरकरांचा मित्र पक्षावरच हल्लाबोल करण्यात आलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कोकणामध्ये आता राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये शिंदे सेना आणि भाजप असा संघर्ष सुरू आहे. शिवसेनेचे माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केलाय. सावंतवाडी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला चार शब्द मराठीमध्ये बोलता येत नाहीत असं म्हणत केसरकर यांनी भाजपच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्रद्धा सावंत यांना टीका केली आहे. भाजपला मतदान करणं म्हणजे विरोधकांना मत देण्यासारखं आहे असा जोरदार हल्लाबोल केसरकर यांनी केलाय. नारायण राणे यांनी युतीचे आदेश देऊन सुद्धा भाजपने ते पाळले नाही आणि आपल्या विरोधात षडयंत्र रचलं असं केसरकर म्हणाले. विरोधी उमेदवारांना भाजप फायनान्स करत असल्याचाही त्यांनी आरोप केलाय. या व्हिडिओमधून त्यांनी काय म्हटलंय बघूयात.
मध्ये चार चार अपक्ष उमेदवार उभे केलेले आहेत. कशासाठी उभे केले? आमची मतं खायला उभे केलेले आहेत. विचार करा कशासाठी? आज विरोधी पक्षाचा एखादा उमेदवार असेल तर त्याला फायनान्स केलं जातं. कशाला? आमची मतं खायची म्हणून. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, विरोधी पक्षाला जी मतं घातली जाणार ही मतं भाजपला मतं घातल्यासारखी आहेत. त्यांना अजिबात मतं घालू नका, कारण ते कधीच निवडून येणार नाही आहेत. आज बाहेरच्या वाड्यामध्ये चार चार अपक्ष उमेदवार उभे केलेले आहेत. कशासाठी उभे केले? आमची मतं खायला उभे केलेले आहेत. विचार करा कशासाठी? आज विरोधी पक्षाचा एखादा उमेदवार असेल तर त्याला फायनान्स केलं जातं. कशाला? आमची मतं खायची म्हणून. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, विरोधी पक्षाला जी मतं घातली जाणार ही मतं भाजपला मतं घातल्यासारखी आहेत. त्यांना अजिबात मतं घालू नका, कारण ते कधीच निवडून येणार नाही आहेत.